डोळखांब विभागातील शेकडो कार्यकर्ते भाजपात दाखल. रफिक शेख, गुरुनाथ रसाल, बुधाजी बरतड यांच्यासह कार्यकर्ते भाजप प्रवेश. माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांच्या हस्ते पक्षप्रवेश.
भारतीय जनता पार्टीची शहापूर तालुक्यात ताकद वाढत असून माजी केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील यांच्या पुढाकाराने राष्ट्रवादी काँग्रेसचे डोळखांब येथील रफिक शेख, गुरुनाथ रसाळ आणि बुधा बरतड यांच्या नेतृत्वाखाली अनेक कार्यकर्त्यांनी पक्षात आज जाहीर प्रवेश केला. या पक्षप्रवेशामुळे जिल्हा परिषदेच्या शहापूर तालुक्यातील कोठारे व वाशाळा गटात भाजपाची ताकद आता वाढली आहे. माजी केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील यांच्या मुरबाड येथील जनसंपर्क कार्यालयात पक्षप्रवेश सोहळा पार पडला. त्यात कल्याण डोंबिवलीचे माजी महापौर पुंडलिक म्हात्रे व लहू गायकर यांची भूमिका महत्त्वाची ठरली. गेल्या काही महिन्याभरापासून माजी आमदार पांडुरंग बरोरा, भास्कर जाधव, शिवाजी देशमुख, सुभाष हरड, वसंत रसाळ यांच्या माध्यमातून रफिक शेख यांच्या भाजपा प्रवेशासाठी प्रयत्न सुरू होते. रफिक शेख, गुरुनाथ रसाळ आणि बुधा बरतड यांच्याबरोबरच दिनेश रांजणे, दत्तात्रय भोईर, दत्ताजी शिंदे, नामदेव हंबीर, सुनील सांबरे, जिगर वोरा, तलवाडे येथील माजी सरपंच हिरामण खोडका यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी भाजपाचा झेंडा हाती घेतला. यावेळी जिल्हा परिषदेचे माजी सदस्य उल्हास बांगर, माजी मुरबाड तालुकाध्यक्ष जयवंत सूर्यराव, रामभाऊ दळवी, दीपक खाटेघरे, श्रीकांत धुमाळ यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
विभागातील रफिक शेख, गुरुनाथ रसाळ आणि बुधा बरतड ह्या तिघांच्या नेतृत्वामध्ये असंख्य कार्यकर्त्यांनी दोन जिल्हा परिषद गटाच्या भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. त्यामुळे कोठारे आणि वाशेळा या दोन जिल्हा परिषद गटांमध्ये भारतीय जनता पक्षाला निश्चितपणाने जिल्हा परिषद निवडणूक असो की अजून कुठली निवडणूक असो, त्या निवडणुकांमध्ये यश निश्चितपणाने मिळेल अशा प्रकारची परिस्थिती आज त्या ठिकाणी निर्माण झालेली आहे. गेल्या अनेक महिन्यापासून आम्ही रफिक शेख यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करावा याच्यासाठी प्रयत्नशील होतो. त्यामध्ये पांडुरंग बरोरा असतील, भास्कर जाधव असतील, शिवाजी भाऊ देशमुख असतील, सुभाष आरट, वसंत रसाळ हे सगळेच सहकारी प्रयत्न करत होते. त्यामध्ये सतत त्यांनी आम्हाला सांगितलं की मी योग्य वेळी प्रवेश करेन, जिल्हा परिषदची निवडणूक जाहीर होते, जाहीर झाली की प्रवेश करेन. पण शेवटी योग्य वेळ यावी लागते आणि कोणाचा तरी हातभार लागायला लागतो, असं आमच्या प्रयत्नांना यश आलंच. पण यामध्ये मुरबाड तालुक्यातला माझा सहकारी आहे लहू गायकर आणि आमचे व्याही कल्याण डोंबिवलीचे माजी महापौर पुंडलिक शेठ म्हात्रे यांनीही भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केल्यामुळे त्यांचाही सतत यांच्यावर दबाव होता की तुम्ही भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करावा आणि आज त्यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे.
नाही, डोळखांब जिल्हा परिषद गट हा आमचे वडील स्वर्गीय बरोरा साहेब असतील, मी असं आमच्या सोबतच राहिलेला भाग आहे आणि ते मी मध्यंतरी माझा प्रवेश झाल्यानंतर काही मंडळी माझ्यासोबतच होती, परंतु अधिकृत त्या ठि-, त्या ठिकाणी प्रवेश बाकी होता. त्याचा शिक्कामोर्तब आज या ठिकाणी आदरणीय कपिल पाटील साहेब यांच्या हस्ते प्रवेश करून या ठिकाणी झालेला आहे. नक्कीच हा डोळखांब जिल्हा प डोळ डोळखांब विभागातील कोठारे गट आणि वाशाळा गट हे दोन्ही गट या ठिकाणी आमची ताकद वाढलेली आहे. नक्कीच हे दोन्ही गट भारतीय जनता पक्षाचे निवडून येतील अशा प्रकारचा वातावरण त्या ठिकाणी तयार झालं आहे.